कसं करायचं तूच सांग मला.
जाऊ दे, मी घालवा इथे.
नाही नाही बाबा, ए बाया, 2 दिवस राहून ती घर तयार करतील तिकडं.
2 दिवस राहा, मी घालवा इथे.
नाही नाही, मी राहते बाई. नाही नाही, मला मला सोनं घेतल्याशिवाय मी इथं राहत नाही हं.
राहू दे, काय सोनं बघ माझ्या गळ्यात बघ, हाय का सोनं बघ बरं.
अगं आया, तुझी गरिबी तर हाय, तुला जमीन जागा नाही.
असंच आहे का? असू दे, काय होत?
पण मी गाडी थांबव मला, चल नाही चल, चला मला घालवाय माझ्या आई आबाकड, चला मला बापाकडे जायचं आहे आईकड. आणि परत मग कुठे चाललाय आता नेमकं तुम्ही?
आम्ही अकोल्यात चाललोय तिला आणायला.
मग मला घेऊन चला, मला आधी तिथं सोडा, परत न्यायला या, न्यायला या म्हणते. ए, भाऊजी भाऊजी,
सोडायला न्यायला काय तुला काय आहे का? सोडतो पण पुन्हा न्यायला येत नाही आम्ही.
न्यायला कसं काय येत नाही बरं तुम्ही?
नाही सोडतो जाता.
नाही नाही नाही, मला न्यायला जायला पाहिजे तुम्ही. तसं असतं काय? नाही नाही, मग तुम्ही मामाकडे जाऊ नका, चला डायरेक्ट घरी. मग
पोरगी आणायची नाही का
पोरगी आणायची
कोणालाच नको,
आमची?
आमची.
मग पोरगी येईल परत, हा. परत येईल, परत येईल,
येईल म्हणजे
परत येईल म्हणजे
न्यायची आणायची. मग तुमचं नाही नाही, तुमचं चालतंय आहे का नाही?
कर म्हणाय तिला
हा, माझं तोंड दिसतंय बोललेलं.
मग तुला जायचं तर तुला तर सोडतोय तिथं.
नाही नाही नाही, मला न्यायला बी आलं पाहिजे तुम्ही.
न्यायला नाही येत.
हा, मग राहू दे, तिला बी घेऊ नका, चला हाय तसंच मग चला.
येऊ नका म्हणजे लोक ठेवते का पोरगी?
हा, लोकांच्या मग मला लोकांच्या ठेवताय का? हा, माझं माझं घर ते घर. तुम्हाला काय वाटतं मी इथं राहिले की तुमचं घर होईल वय नीट?
मग थांबतोय का रस्त्यावर? 5 मिनिटं, 5 मिनिटात जाऊन ये.
हा हा, 5 मिनिटं जाते का मी?
थांबतोय इथं इथं जाऊ.
नाही नाही, 5 मिनिटात नाही, तासभर थांबू. मी म्हणत नाही तुला तासभर नाही, बर मला तासभर तिथं सोडा, तुम्ही मामाच्या थांबा, काय बसायचं बसा, आणि परत जाताना मला घेऊन चला. मी अशी म्हणत नाही तुम्हाला. तुम्हाला माझ्या संग बसू वाटत असली तर मी नका बसू, पण मला सोडा, न्यायला या.
सोडणार पण न्यायला कोणी येत नाही.
हा, न्यायला कसं येत नाही मग? हाय असं रोडने चला, कुठं गाडीच कुठं हलवू नका.
नाही मग मग मामा काय चालू आहे.
नाही नाही, मामाच्या गाडी घ्यायचीच नाही.
मग पोरगी आणायची आमची.
नाही नाही, घ्यायचीच नाही. नाही नाही, पोरगी परत उद्या या न्यायला.
उद्या तुझ्या ह्याने केलं
हा, मग तुम्ही माझ्या हे ना करा, मग चला बरं तिकडं मग.
आता वाटावर इथल्या इथं का डबल त्याला ती जायचं ती.
हा, मग डबल, मग मी काय डबल येऊ काय आईला भेटायला?
मग जा म्हणलं की तुला भेट जा.
आणि मग ना परत कशाने येऊ? इष्टीने येऊ काय?
एसटीनं.
नाही बाबा, कोणी पाय सोडायला होतं उगं चालत परत तिकडं कुणाला नेट आलं या असं चला काही म्हणणार काय म्हणते?
सोडा तिला, बघू कुणाच कुणा न्यायचं. सोडा म्हणलं तिला.
नाही नाही, पुन्हा म्हणजे काय तू घेऊन जात नाही, एकटी जातेस काय बसून गाडीत? हा, एवढ्या मोठ्या गाडीत मला सोडायचं आणि तू दीदीला घे बस तुझ्या मामाच्यात आणि मला परत घेऊन चला घरी. मला काही इथं राहायचं नाही. पण इथं आता इकडे आली एवढं लांब म्हणल्यावर परत आई म्हणणार ना आली नाही म्हणून, म्हणून जावं तर लागणारच आहे. परत मलाच म्हणते लय पोरगी कडोया, मग माझ्यावर कशाला आणताय? चला पटाक दिस ना.
आम्ही तुला कधीच जाऊ नको म्हणलं नाही माहेरला. तुला जा वाटत नाही, तुला जा वाटत नाही.
कधी जाणार जायचं काय? अगं नाही नाही, जायचं काय नाही, मी जाते आता, पण मला परत घेऊन चला घरी. मी राहते काय इथं? नाही नाही, घर झाल्याशिवाय राहत नाही. घर झाले की परत कशी सोनं घेतली ही, तवर घेतलं तरच घेतलं.
सोडतो तुला तर.
काय?
सोडतो तुला नुसतं.
आणि न्यायचं कोण मला?
न्यायला काय नाही, मला टाइम नाही तेवढा.
मग दीदीला घेऊन आ, चला घरी.
दीदीला आणायला पोरीला कर मला माझ्या.
कर मला आम्हाला मग काय होतंय का? हा.
मग राहू जाऊ नको तुझं यायला.
मग राहू द्या, मी बी जात नाही, तुम्ही बी जाऊ नका, चला मग.
मी थांबत नाही, मी पोरीला घेऊन जाणार आहे.
हा, घेऊन जा मग. मला बी त्या आईच्यात थांबू द्या 5-10 मिनिटं, अर्धा तास थांबू द्या आणि चला जाऊया मग.
राह तुझी तू मुक्कामी.
नाही नाही, मुक्कामी राहत नाही मी. मुक्कामी करायची गरज आहे माझी.
काय करायचं आहे आम्हाला, काय करायचं?
मला तर काय करायचं आहे मग? हाय असंच चला, रोड वळवूच नका, अकोल्याला बी वळवू नका, इकडे बायपासला बी वळवू. हाय असं चला. कुणाला नेट आलं या? तुम्हाला आमच्या आई बापाकडे जायचं म्हणले की नको? हा, मी काय म्हणते, सोडा तुमच्या तुम्ही दीदीला घ्या, मामाच्यात थांबा जरा तास 2 तास आणि परत जाताना मला घेऊन जावा. मी अशी म्हणत नाही की माझ्यापाशीच राहावा तुम्ही, थांबा म्हणून माझ्यापाशी. ह्यासनी वाटतंय मुक्कामी राहिले 2-4 दिवस की इकडं आपलं आयटीत घर बांधून झालं पाहिजे.
आता घर होयाचं राहिलं बी माझं.
ठेवलंय का?
नाही नाही, घर घर अजून नाही आहे घर, पण घर नाही आहे अजून हा.
तुला काय
एवढं उभा केलं आता एवढं.
नाही नाही, तुम्ही तंडतंड करू नका. का तंडतंड करताय मला का?
तंडतंड करताय
हा? मी शांत गाडी झाली, शांतच नाही मला.
आता आम्ही तुला वाजवले का तुझं
हा. मग दोघं दोघं नवरा बायको मला बांधताय का एकटीला?
तुझंच आमच्या बोलणे असल्यानं वाटायला टोकून.
होय बोजा. नाही नाही, तू फिरायला शकली जाय ना एकटी. बोजा वाटायला लागला तुला माझा. माझ्या मला सोडा आणि घेऊन चला, मला टेन्शन देऊ नका. तुम्ही बोलायला तर म्या बोलायला एक शब्द करायला लागतंय का? मग हाय अशी चला गाडी घरी घेऊन डायरेक्ट. राहू द्या, कुठं जायचं नाही, लग्न झालंय आता.
आई बाकडे जायची.
हा.
आम्हालाच कुठे झालं, तुला तर कुठं आता आई बाकडे जायची? आम्ही का तुला परत सोडू?
मग चला, हाय अशी चला. माझ्या आई बापाकडे नको तर चला मग हाय असं.
तुला नको वाटतंय. आई बाजी त्याला वड लागते आता.
होय, तुला किती वड आहे आणि मला बी किती आहे मला माहिती आहे की.
म्हणून जाऊन येऊन टणारते.
जाऊन येऊन टाकते मी एकटी जाणार, मला काय गाडी घोडं येतं काय?
तुला सांगितलं.
हा?
जायचं म्हणत असल्या माणूस कसा बी जातं.
अजिबात करायला नाही.
हा, माणूस कसं बी जातं म्हणजे चालत जातं काय?
नाही, आधी गाडीच होती काय? आता काय म्हणून?
नाही नाही, दीर तेव्हा चांगला होता का? दीर आता बायकोचा ऐकतोय, भावाचा ऐकतोय.
होय.
मग तुझा ऐकतो.
पहिला दीर नेतच होता की मला मस्त.
नाही,
मी म्हणत नाही, सोळावीपासून दिरानं माझ्या गाडीवर नेलं आणलं या.
पण नेलं आणलं म्हणून त्याची कदर ठेवली.
हा, कदर ठेवली मस्त. मी बी हे केलं, पण आता कुणाची कदर बी ठेवायला नको, काहीच नको मला, कुणाचं ज्ञान देण नाही.
म्हणून शेण केलं मी केलं.
हा, शेण पेरलं सगळ्यांना, माझं बी शेण पेरलं, कुणी ठेवलं नाही.
ह्याच्यात मिंदा नाही कशात तुला कुठल्या गोष्टी.
होय होय, कुठल्या गोष्टीत मी नाही मला माहितीये. असू दे, तुला साजूक तुपातली आहेस.
माणूस शांत बसल्याचा गैरफायदा. मी सकाळपासून थोबाड गप कडलं केलं या, तरी बी मुद्दामून काय भांडणं करतीयस.
अगं मग जा म्हणते तुला सोडून आई बाच्यात जा तुझी तू
मी जा मग मला घेऊन चला म्हणते घरी. सोडा आता.
घरी नेऊन घाला, तुझ्या आईच्या घरी नेऊन घालवतो, तू राहा तिथं. तुला काय म्हणते त्याच्या पुढे काय पाहिजे अजून?
हा का बर? नाही नाही, तुला तुला तुझ्या आई बापाला सोडलं तर राहशील का?
राज माझी सोडत नाही तर मी खुशीत राहील तिथं.
राहशील का? होय, खुशीत राहशील.
सोडते नाही ती घरी तर वडतंय की भाकरी घालत नाही इथं कोण आम्हाला.
हा, कोण गेलाय? कोण मोकळा या?
हा सकाळी उठून सकाळी उठून तपला आवरलंच काय कामाला कंच्या हात लावलास का होय का?
कोण पैसे देतोय काय? काय मला काय पैसे दिले काय तो?
हा?
पैसे दिले का?
पैसे दिले का म्हणजे जाऊ का पाठीपासून उठून करते तर ती नाही दिसलं तुला.
हा, पाट पासा करून नाही तर पालती पडली. मला काय घेणं देणं या? तिला जायचं या लग्नाला, मला बी जायचं होतं.
तुला नव्हतं काय जायचं?
माझी मी आवरलं, माझी माझं आली. मला काय घेणं देणं या? भाकरी कर, चपात्या कर, कालवण कर, देणारा ठेव, दुधा काढ, शेरड्या मिळव, काय मला घेणं देणं? पैसा तुझा, संसार तुझा.
लेकरांपासून सगळं मी बघितलं, लेकरांपासून
आणि बघ, लेकरं जर बघितलं मी काय करू? हा,
खाया घालून तुझं पाजून आणली बे. काय असं तुझ्या आणि रुसलं उठलं का आंघोळ केली का बसली गाडीत असं आहे काय?
अगं माझ्या पोटाला लागत नाही ग. मी म्हणलं होतं जावं ना माझ्या, आता गेलंय खायला म्हणून आलती ग, तुझ्या आशेवर आलती.
हा मग? होय.
जाऊ पशी रे पैशाचा खजिना नाही म्हणलं, घर बांधतीये सारखी, मग खायला काय तर गेल म्हणलं.
खायलाच उडवती. होय खायलाच उडवती घेऊन मी.
आणि जाऊ मुदा मग खायला गेला वा काय सगळं नाही गेला का?
आम्ही घरनं जेवून आलतो.
जेवून येणार.
का बरं घ्यायचं लग्नात आता जेवणाचं कशाला लागतंय घर जाऊस?
नाहीच लाग, मला लागतच नाही. मी काय एवढी हावरी आहे का? पोट माझ्या हातात धरले.
घरी मी करून ठेवले अजून शिलकन
शिलकन ठेवायचं बस गपचूप. आता गेले की बस स्टॉपल्यावर जाऊन.
टोपल्या बसेल नाही तर तुझ्याकडे काय बी बुकळे काय तेवढ्यावर.
नाही नाही, तुला लय काम आहे. आय मी लग्नाला आली बघ, तुला भेटाय आली, पण आता तू म्हणती बारका जावाई बारकी लेक लय चांगले.
हा बर,
हा आता तुला पटतंय का? नाही नाही, तुला त्या जावाईच लय कळवडती ना, फोनवर बोलतीये मला त्यांच्याबद्दल. आता सोडून गेली का नाही मला? नाही नाही, गेली का नाही? आता न्यायला या फोन करते 10 वेळा तर ही नाही बघ. आता करा कसं करायचं तूच सांग मला.
जाऊ दे, मी घालवा इथे 2 दिवस राहा, मी घालवा इथे.
नाही नाही बाबा, ए बाया दोन दिवस राहून ती घर तयार करतील तिकडं. नाही नाही, मी राहते बाई. नाही नाही, मला मला सोनं घेतल्याशिवाय मी इथं राहत नाही.
राहू दे, काय सोनं बघ माझ्या गळ्यात बघ, हाय का सोनं बघ बरं.
अगं आया तुझी गरिबी तर हाय, तुला जमीन जागा नाही, त्यांच्या त्यांना हाय की मस्त, त्यांना काय होतंय?
असंच आहे का? असू दे, काय होतंय?
हा कशाची अडचण आहे?
अगं अडचणी असते त्या.
घर बांधाय अडचण नसेल का?
घर बांधलं तर हे केलंय, तारंब तारंब करतोय माणूस.
हा नाही नाही, घर बांधाय अडचण नाही का? हा मग कवा करायचं? नाही घर बांधायचं आणि सोनं नसू का गळ्यात नाही?
काय सोन्याला कराय? सोन्या सावलीला बसायचं, घर झालं तर घरात सावलीला तर बसतंय घरात.
नाही मला घर नको आहे बाया, मला घर नसलं चालेल पण सोनंच पाहिजे. हा
सोनं पाहिजे बाया, बरं बरं.
जाऊ दे, राहा आता, मी घालू येते तुला, 2 दिवस राहा.
नाही ते. नाही ए बाया, 2 दिवस राहून काय व्हायचं इथं? फरशी आणि हिन टाकून माझी चांगली फरशी फुलली आणि आता मला कोबा करून ठेवलाय. रात्री मुंगळाच्या मुंगळं निघलं. हा, झोप सकट घरात सगळे मुंगळं शिरलं, मला झोप सकट लागणार.
आणायची पावडर, नुसतं लय वाद करायचा लय नुसतं.
हा, नाही नाही, तुला माझं तोंड दिसत आहे का नाही? माझं तोंड दिसत आहे ना?
लेकीच चुकाटतंय, जावाला कोण बोलतंय का? लेकीलाच बोलत असतंय.
हा, लेकीला लेक खपवून घेते आहे का नाही ग?
मग काय.
हा, अगं जरा कर, तू सांग आता, तू तुझ्या फोनवर फोन लाव आणि जा बारक्या जावायला म्हणा घेऊन जावं पुरगीतनं. हा.
जाऊ दे आता, उगा ही कर, मी येते तुला घालवायला. उगा नको टेन्शन घेऊ बस आता.
नाही बाय, तर मग मी राहत नाही बघ आय.
राहा 2 दिवस.
नाही मग मी चालत चालली बघ. हा, मग तिथं मी हा, नाही तिथं बघ आता मग दिराला आणि जावला घराच्या बाहेर नाही काढायला माझं दुसरं नाव सांग.
चालेल चालेल, जवळ आहे का? चालेल जायचं.
मी राहत नाही. हा हा, मग ती माझ्या जीवारी करायची काय? घरं बांधतील तिथं जाऊन. हा, फरशी आणतील उद्याच्या उद्या. त्यांचं तर नीटनीट कहून देते काय मी.